यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यामध्ये कोळेगाव इथल्या सीना नदीकाठच्या गावांमध्ये केंद्रीय पथकानं बॅटरीच्या माध्यमातून पाहणी केली. रात्रीच्या अंधारात ही पाहणी करण्यात आली. कोळेगाव इथं पाहणी केल्यानंतर केंद्रीय पथकाला टीकेचा सामना करावा लागलाय. केंद्रीय पथकाच्या पाहणीनंतर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. या परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आपले प्रतिनिधी प्रीतम पंडित यांनी.
आपल्यासोबत ते शेतकरी आहेत ज्यांनी केंद्रीय पथकासमोर आपली व्यथा मांडली. केंद्रीय पथक इथं आलं, तुम्ही बॅटरी लावून दाखवलं त्यांना, काय दिसलं त्यांना?
दाखवलं की काय दिसायला आता हाय करडून गेलेलं दिसलं आणि असं काय लिहिलं आमचं दिसणार, काय दिसणार आहे तेव्हा?
बॅटरीत दिसलं. बर
एकदा एक लय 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 तर 30 फूट दिसेल, ह्याच्या पुढं काय दिसणार आहे?
बर हां
आणि ते डांबरी खाली ती उतरलेली नाही ते.
बर
आणि 1 तास 2 तास थांबले आणि काय असेल ते तुमचं देव म्हणून गेले निघून.
बर बर.
बघू काय तर करूया, हां काय सुद्धा दिलेलं नाही.
काय आश्वासन दिलं? बर
बघू काय तर देऊ तुम्हाला, काय तर जमा करू.
बर हां
हो, आतापर्यंत 1.5 महिन्यात तर कुठलं काय आलेलं नाही.
बर
मग आता ह्याच्या पुढचं काय जे होईल ते होईल.
बर
मग त्यांनी खरं तर दिवसा बघायला पाहिजे होतं, हे का आमचं म्हणणं आहे.
बर बर. केंद्रीय पथक आलं गावात, रात्री 7 वाजता आलतं, दिवसाच्या नाही, रात्री, हा रात्रीच्या वेळेस सगळं तालुक्याचे अधिकारी, जिल्ह्याचे अधिकारी, परत गावातले अधिकारी, सरपंच असतील, सगळ्याला घेऊन आलं आणि तर पाहणी केली म्हणा त्यांनी, असं त्यांचं म्हणणं आहे.
हो. हो, रात्रीच्या वेळेस आले होते. हां.
आता गाव तर बघितलं तर पूर्ण पाण्याखाली होतं.
हो, आलते. हो, गाव पूर्ण पाण्याखाली होतं. आले होते अधिकारी, पण संध्याकाळच्या वेळेस बघितलं, जे दिसण्यासारखं आहे ते बघितलं, पण जे ठराविक एक दोन घरं पडलेली होती पाण्याखाली किंवा तो ब्रिज वाहून गेलेला होता, बंधारा नदीवरचा, तो बघितला.
काय दिसलं त्यांना? हां हां.
बाकीचे जे शेतकऱ्यांची व्यथा आहेत, लाईटची सोय नाही, आणखीन पाण्याची व्यवस्था नाही, डीपीचा प्रश्न आहे, लाईन डांब वगैरे पडले आहेत लाईटचे सगळे.
काय बोलणं काय झालं त्यांच्यासोबत?
करून देतो असे म्हटले.
आता राज्य सरकार मदत केंद्र आहे, केंद्र सरकारने मदतीचा हात दिलाय, मात्र अशा पद्धतीची पाहणी करायची न पैसे मागायचे किंवा अशा पद्धतीने पाहणी होऊ शकते का?
यांनी फक्त त्यांचं जे काम असतं शासनानं सांगितलेलं, मला वाटतं तेवढं करायसाठीच आले असतील.
बर
ते संध्याकाळी मग थांबून सकाळी येऊ शकले असते, बघू शकले असते, पण जाता जाता आपलं एक भेट द्यायची आणि आपलं काम केलं सगळं असं दाखवायचं, या कारणामुळे तर आले असतील असं वाटतंय.
बर. Pritam Pandit, news18 Lokmat, Mohol, Solapur.
तर सोलापूरच्या मोहोळ तालुक्यामध्ये कोळेगाव इथल्या सीना नदीकाठच्या गावांमध्ये केंद्रीय पथकानं ही पाहणी केली आहे. बॅटरीच्या माध्यमातून पाहणी केलेली आहे. अधिकाऱ्यांनी पाहणी केलेल्या ठिकाणापासून 100 मीटरवरील पडझड झालेल्या देशमुख कुटुंबाच्या घराची त्यांना आठवण झाली नाही. महापुरामुळे देशमुख कुटुंबियांना अजूनही त्रास सहन करावा लागतो. याच देशमुख कुटुंबियांसोबत संवाद साधलेला आहे आपले प्रतिनिधी प्रीतम पंडित यांनी.
सोलापूर जिल्ह्यात सीना नदीने 1.5 महिन्यापूर्वी महापुराचा फटका बसला होता आणि त्याचा सर्वाधिक जर फटका कुठल्या तालुक्याला बसला असेल तर मोहोळ तालुक्याला बसला होता. आणि आपण सध्या मोहोळ तालुक्यातील कोळेगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जर हे कोळेगाव चर्चेत आले ते केंद्रीय पथकाच्या पाहणीमुळं. आणि आपण सध्या एका घरात आहोत. याच ठिकाणी 200 मीटरच्या अंतरावर सीना नदी आहे आणि त्या सीना नदीची पाहणी करण्यासाठी हे केंद्रीय पथक आहे ते ह्या घराजवळ आलं होतं. मात्र घराजवळ येऊन त्यांनी फक्त बॅटरी आणि मोबाईलच्या बॅटरीच्या माध्यमातून कुठेतरी पाहणीचा दिखावा केला होता. आणि जे इथं देशमुख कुटुंबीय राहतं त्यांची व्यथा आपण जाणून घेणार आहोत, कारण जे 1.5 महिन्यापासून पुराच्या परिस्थितीतून त्यांनी अजूनही सावरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाहीये. काय पूर आला, इतका भीषण पूर होता की पत्रे पण राहिले नाहीत. 12 फूट तुमच्या घरावर पाणी होतं.
12 फूट पाणी होतं आणि पत्रेला राहिले नाही, ते भांडी कुंडी कोंबड्या शेळ्या सगळे गेले, गुरं ढोरं वाहून गेलेत. लेकरा बाळाचा आमच्या पकडा उठलेला आहे. आम्हाला रडायला येतंय पाणी बघून आणि आमच्या पोटाला अन्न सुद्धा नव्हतंय. आम्ही काय खायचं आणि कसं राहायचं? आमच्या घरावर पत्र नाही तर काही नाही, तर आम्ही रोडवर सध्या झोपतो.
केंद्राचं पथक 200 मीटरवर आलं होतं की
कोण केंद्राचं पथक आलं तर आमच्याकडे पाहिलं नाही ना बघितलं नाही त्यांनी.
बरं,
हां, मी इथंच होते. मग आमच्याकडे पाहायला पाहिजे होतं की आमच्या घरादारात किती नुकसानी झाली, काय झालंय, आम्ही कुठून आणायचं.
आजी आजोबा असतील किंवा त्यांचा मुलगा असेल, असे प्रत्येक ठिकाणी राहताना पाहायला मिळतात. मात्र गेल्या 1.5 महिन्याच्या सुमारास जर अशीच परिस्थिती असेल तर शेतकऱ्यांना आता करायचं काय, असाच प्रश्न त्यांच्यासमोर आहे. Pritam Pandit, news 18 Lokmat, Kolegaon, Solapur.
तर रात्रीच्या अंधारामध्ये या पथकानं पाहणी केल्याचे फोटो व्हिडिओ समोर आले होते. त्यानंतर मोहोळ तालुक्यातील पाहणीच्या विषयावरून प्रशासनानं यू टर्न घेतलाय. तो पाहणी दौरा नसल्याचं स्पष्टीकरण जिल्हा प्रशासनानं दिलंय.
कोळेगाव आणि आष्टे या गावामध्ये त्यांना शेतकऱ्यांबरोबर पुराच्या परिस्थितीबद्दल काही माहिती विचारण्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्याच गावामध्ये झाडावरती दोन तरुण अडकले होते. त्या तरुणांना बाहेर काढताना कशा पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन केलं याच्याबद्दलही त्यांनी माहिती घेतली. काल त्यांचा उद्देश येताना फक्त पूर परिस्थितीच्या तीव्रतेची माहिती घेणे हा होता. त्यांनी काल कुठलीही पाहणी केली नव्हती.